जीवनामध्ये प्रत्येकाला आपल्या जीवनात पैसे कमवावे लागतात, कोणाला जॉबच्या माध्यमातून, कोणाला बिझनेसच्या माध्यमातून. आणि पैसे कमावणं हे प्रत्येकाची गरज आहे, because आपलं घर चालवायला किंवा आपल्याला पाहिजे ते जीवन जगण्यासाठी, आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी काय लागतं तर पैसा. पण लक्षात घ्या, जे पैसे आपण कमावतो ना त्या पैशाचं नियोजन असणं हे तेवढंच जास्त गरजेचं आहे, किंवा आपल्याला आर्थिक नियोजनाबद्दलचं नॉलेज असणं गरजेचं आहे. नसेल तर त्या गोष्टी आपण शिकणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे आपण इंजिनिअरिंग, एम कॉम, बी कॉम किंवा एम बी ए जे काही शिक्षण आपण घेतलंय आणि आज त्या शिक्षणाच्या भरोश्यावर आपल्याला जे काही आज नोकरी लागलेली आहे किंवा उद्योगधंदा आपण करतोय आणि जे काही पैसे कमावतोय, राईट, त्याच प्रकारे हा आर्थिक नियोजन सुद्धा एक सब्जेक्ट आहे, विषय आहे आपल्या जीवनातला, जो की आपल्या जीवनातला फायनान्शियल लाईफचा ब्रेड अँड बटर आहे. Because आपल्या जीवनात जर आपण फायनान्शियली मजबूत नसलो तर तुम्हाला सुद्धा माहिती आहे, खिशात जर पैसा असेल तर आज समाजामध्ये सुद्धा मान आहे, सन्मान आहे, रिस्पेक्ट आहे, आणि खिशात जर पैसा नसेल तर आपल्याला कोणी ओळखत नाही. म्हणून लक्षात घ्या, तुमच्या आर्थिक परिस्थितीची जबाबदारी हे फक्त तुमची आहे. याची जबाबदारी दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा व्यक्ती कोणीही घेणार नाही. हे जबाबदारी कोणाची आहे? हे तुमची आहे. आणि हे जबाबदारी तुमची असल्याच्या कारणाने हे आर्थिक नियोजनाचं नॉलेज घेणे, गुंतवणुकीचं नॉलेज घेणे, इन्व्हेस्टमेंट बद्दलचं नॉलेज घेणे, हे शिकायचं सुद्धा कोणाला आहे तर हे तुम्हाला शिकायचं आहे, जेणेकरून वयाच्या चाळीस, पन्नास, साठव्या वर्षी आपल्याला लोनचे हप्ते भरत राहावे लागणार नाही. रिटायर रिच व्हायला आपल्याला हेल्प होईल. रिटायर झाल्यावर आपल्याला नोकरी करत राहावी लागणार नाही, पैसे कमवण्यासाठी काम करत राहावं लागणार नाही, आणि आपल्या मुलाबाळांसाठी चांगल्या प्रकारची सेव्हिंग होईल, एक मजबूत पीसफुल लाईफ आपल्याला जगायला हेल्प होईल. सो हा व्हिडिओ अल्टिमेटली तुम्हाला हे सांगणार आहे की आज आमच्या कम्युनिटीमध्ये हे आर्थिक नियोजनाचं नॉलेज कशा प्रकारे लोक घेऊन राहिलेत आणि छान पद्धतीने काय काय शिकून राहिलेत, आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या जीवनामध्ये आर्थिक मजबूत बनायचं असेल तर काय काय शिकणं गरजेचं आहे. तर एक टॉपिक नाही, अशा खूप सारे कन्सेप्ट आणि खूप सारे टॉपिक आहे जे तुमच्या जीवनात तुम्हाला आर्थिक मजबूत बनवायला शिकवू शकतात, जे तुम्हाला शिकत राहणं गरजेचं आहे. आणि आज आमच्या कम्युनिटीमध्ये अं, हजारो लोक आहेत जे सतत ह्या सगळ्या गोष्टी शिकून राहिलेत आणि त्यांच्या फायनान्शियल लाईफमध्ये जबरदस्त पद्धतीची ते ग्रोथ सुद्धा करून राहिलेत. सो आज आमच्या कम्युनिटीमध्ये जर तुम्हाला दाखवायचं झालं तर मी त्याचा डॅशबोर्ड तुम्हाला दाखवतोय, मला दाखवायला तुम्हाला आवडेल. सो इथे जर बघायला गेलो तर करीबन more than six thousand seven hundred more than six thousand seven hundred लोक आहेत, राईट, जे सतत कन्सिस्टंटली ऍक्टिव्ह मेंबर आहे, ऍक्टिव्ह सबस्क्रायबर आहे, जे सतत शिकून राहिलेत, राईट.
आणि छान पद्धतीची लर्निंग करून राहिले. जसं की मी तुम्हाला दाखवायला जर गेलो तर आजच्या सकाळी रोज साडेसहा वाजता आमचा सेशन होतो, ज्यामध्ये डेली फायनान्शियल प्रॅक्टिस सेशनमध्ये आम्ही नवीन नवीन कन्सेप्ट शिकतो. मनी मेडिटेशन, अफर्मेशन, त्यासोबत पिगी बँक सेव्हिंग, त्या सेशनमध्ये गोल रायटिंग केल्या जातं आणि नवीन नवीन फायनान्शियल कन्सेप्ट सुद्धा शिकतो. जसं की आजच्या सेशनमध्ये आम्ही शिकलो आणि इथे खूप जणांनी आपल्या अचिव्हमेंट शेअर केलेले आहे. You can see here, right? खूप छान पद्धतीच्या त्यांच्या अचिव्हमेंट्स असतात रोज. Okay, great. इथे बघू शकता, दोन्ही छोट्या बाबी असतील तरी फारच महत्वाची टिप्स दिल्यात सर, कारण लहान गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जातं, मग ती मोठी परिस्थिती निर्माण होते. धन्यवाद सर. राईट. तर एक नाही, असे खूप सारे लोक आपल्या कम्युनिटीमध्ये अशा छान छान त्यांच्या अचिव्हमेंट शेअर करतात, राईट? आणि हे कंटिन्युअसली डेली फायनान्शियल एज्युकेशन आमच्या कम्युनिटीमध्ये घेत राहिल्या जातं. रोज सकाळी हा डेली फायनान्शियल प्रॅक्टिस सेशन असतो आणि रोज छान पद्धतीने लोक लर्निंग करतात, राईट? सो त्यासोबत आमच्या कम्युनिटीतील प्रत्येक लोक हे कोर्सेस बघतात, यामधून खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळतात. खूप साऱ्या म्हणजे लाईफ चेंजिंग हे कोर्सेस आहे. जसं की वेल्थ माइंडसेट ब्ल्यूप्रिंट हा पहिला कोर्स, जो की आपला राईट माइंडसेट पैशाबद्दल बनवायला आपल्याला शिकवतो. बघा, लक्षात घ्या, जीवनामध्ये ना तुम्ही पैसे किती कमावता हे जास्त महत्वाचं नाही, बट जे कमावताना त्याबद्दलचा मानसिकता, त्याबद्दलचा माइंडसेट तुमचा कसा आहे हे जास्त महत्वाचं आहे. त्यानंतर मनी मॅनेजमेंट मास्टरी, कमावलेल्या कष्टाने मेहनतीने पैशाचं नियोजन कसं करायचं या कोर्समध्ये स्टेप बाय स्टेप पद्धतीने शिकवलेलं आहे. हे व्हिडिओ रेकॉर्डेड कोर्सेस आहे छान पद्धतीचे. त्यानंतर म्युच्युअल फंड मास्टरी, आपल्या पैशाला आपल्याला ग्रो करवायचं आहे, वाढवायचं आहे, तर म्युच्युअल फंड मास्टरी, म्युच्युअल फंडमध्ये पूर्ण कंप्लीट नॉलेज घेऊन कशा प्रकारे आपण करू शकतो हे या कोर्समध्ये शिकवलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे डेट मॅनेजमेंट. डेट मॅनेजमेंट कसं करायचं, आपल्या वर जर एखादं लोन असेल, होम लोन किंवा पर्सनल लोन किंवा जे कोणतं क्रेडिट कार्ड लोन वगैरे तुम्ही जे कोणतं लोन घेतले असेल, त्या लोनचं मॅनेजमेंट कसं करायचं. आणि या कोर्समध्ये तर मी व्हिडिओ स्ट्रॅटेजी शेअर केलेली आहे की होम लोन मध्ये गेलेला इंटरेस्ट सुद्धा आपला कशा प्रकारे वापस येऊ शकतो. त्यानंतर स्टॉक मार्केट, स्टॉक मार्केट काय असतं, स्टॉक मार्केट कशामध्ये काम करतं, fundamental analysis, technical analysis, right, lot of things, intraday delivery, everything. त्याचसोबत इन्शुरन्स गेम प्लान, कोणताही इन्शुरन्स न घेता कोणत्या कोणत्या प्रकारचे इन्शुरन्स असतात, कोणते घ्यायला पाहिजे, कोणते नाही घ्यायला पाहिजे, राईट. त्यानंतर अदर इन्कम सोर्सेस, एकाच उत्पन्नाच्या भरोश्यावर न बसता वेगळे वेगळे उत्पन्नाचे स्रोत कोणते, राईट, हे सुद्धा या कोर्समध्ये शिकवलेलं आहे डिटेलमध्ये. बेसिक्स ऑफ फायनान्शियल प्लॅनिंग काय असतं, फायनान्शियल प्लॅनिंग का केलं पाहिजे, त्याचे काय इम्पॉर्टंट आहे, त्याचे काय महत्व आहे. त्याचसोबत गव्हर्नमेंट स्कीम, वेगळ्या वेगळ्या गव्हर्नमेंट स्कीम कोणत्या कोणत्या असतात, एनपीएस, सुकन्या समृद्धी, राईट, Lot of schemes are there, but तुमच्यासाठी कोणती योग्य आहे, कोणते घ्यायला पाहिजे हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. एवढंच नाही तर टॅक्स प्लॅनिंग फॉर्म्युला, आपला जाणारा टॅक्स कशा प्रकारे सेव्ह होऊ शकतो, कोणते कोणते सेक्शन्स असतात, कोणत्या कोणत्या सेक्शन्समध्ये आपल्याला किती इन्व्हेस्ट केल्याने किती टॅक्स बेनिफिट मिळू शकतं. आपल्या कम्युनिटीतले खूप सारे फायनान्शियल सक्सेसफुल लोक आहेत ज्यांच्यावर सुद्धा कोर्स बनलेला आहे छान पद्धतीने, राईट. त्यासोबत दर आठवड्याला संडेला संध्याकाळी आठ वाजता जे काही कोर्सेस तुम्ही बघता किंवा जे काही आमच्या कम्युनिटीमध्ये बघितल्या जातात, जे लोक बघतात, राईट, त्यांच्यासाठी special weekly master mind session असतो, ज्यामध्ये ना क्वेश्चन अँड आन्सर घेतल्या जातात आणि नवीन नवीन गोष्टी सुद्धा शिकवल्या जातात, राईट. आणि या कोर्सेसचं त्यांच्याकडे लाईफ टाईम ऍक्सेस असतं आणि step by step one by one हे व्हिडिओ कोर्सेस आहे ज्यामध्ये स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी शिकवलेल्या आहे, जे स्टेप बाय स्टेप बघत जातात. आता या कोर्सेस मधल्या कमेंट जरी तुम्हाला दाखवायच्या म्हटलं ना, it is really really awesome, म्हणजे जबरदस्त कमेंट आहे ज्या प्रत्येक व्यक्तीने ह्या गोष्टी शिकायला पाहिजे, एवढंच मी सांगेल, कारण की आर्थिक नियोजन हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे, काळाची गरज आहे. कमेंट जर तुम्हाला दाखवायच्या झाल्या तर you can see here, right. श्रीमंतीच्या वाटचालीसाठी हे एक वरदान आहे असं मला वाटतं. धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला हा मार्ग दाखवला. मी नक्कीच माझ्या आयुष्यात हे धोरण आखणार आणि यशस्वी होणार. तुमची साथ अशीच राहो, राईट. तर lot of peoples are there, you can see here. जबरदस्त जबरदस्त comment, life changing, very nice Excel sheet या मनी मॅनेजमेंट कोर्समध्ये दिलेली Excel sheet. We easily manage our expenses and different account using this Excel sheet. Thank you so much. Nice formula for entire lifestyle and it's help to our planning for future life. Thank you so much Pritam sir, right. Nicely explain explain sir, I am saving for future, great. तर एक नाही अशा हजारो कमेंट आहेत आमच्या कम्युनिटीमध्ये जे लोक आहेत ऑलरेडी या कोर्समध्ये एनरोल झालेले आहेत, राईट. तर छान पद्धतीचा प्लॅटफॉर्म आहे जिथे सतत हे फायनान्शियल एज्युकेशन लोक घेऊन राहिलेत, जे तुम्हाला सुद्धा घेत राहणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला सुद्धा जर असं वाटतंय की नाही माझ्या जीवनामध्ये सुद्धा मी कर्जाच्या जाळ्यात आहे, मला प्रॉपर पद्धतीने गुंतवणुकीचं नॉलेज नाही आहे, किंवा मी प्रॉपर पद्धतीने गुंतवणूक करून राहिलेलो नाहीये, किंवा माझ्या चुकीच्या गुंतवणूक झालेल्या आहे, माझ्याकडे पाहिजे तसा पैसा सेव्ह होत नाहीये, राईट, मी फायनान्शियली ट्रॅकवर नाहीये, मी आउट ऑफ the track गेलेलो आहे. I am giving you surety, या आमच्या कम्युनिटीला तुम्ही जॉईन केल्यानंतर नक्कीच तुमच्या लाईफमध्ये तुम्ही फायनान्शियल ट्रॅकवर याल, फायनान्शियल मजबूत बनाल आणि काहीच दिवसात छान पीसफुल मजबूत लाईफ तुम्ही जगायला सुरुवात कराल याची मी अश्युरिटी देतोय. आणि अजून तुम्हाला जर काही लोकांचे अनुभव बघायचे असेल तर याच चॅनलवर मी मागचे काही तुम्ही प्रिव्हियस व्हिडिओ जाऊन बघू शकता, जिथे मी खूप साऱ्या लोकांचे अनुभव शेअर केलेले आहे जे तुमच्या जीवनात सुद्धा इन्स्पायर तुम्हाला करू शकतात, राईट. आणि जर तुम्हाला या कम्युनिटीचा पार्ट बनायचा आहे तर मी तुम्हाला खाली आपल्या मोबाईल अप्लिकेशनची अँड्रॉइड किंवा I O S या ॲपची सुद्धा लिंक देतोय.
त्यावर तुम्ही माझा दोन तीस दोन तासाचा एक free money management master class बघू शकता आणि त्यानंतर कम्युनिटीला जॉईन करू शकता. किंवा मी तुम्हाला आपल्या upcoming free of cost master class होतो दोन तासाचा, त्याची लिंक सुद्धा खाली देतोय, त्यावर तुम्ही रजिस्टर करून नेक्स्ट मास्टर क्लास सुद्धा माझा जॉईन करू शकता. सो आशा करतो तुम्हाला कळालं असेल आर्थिक नियोजन हे किती महत्वाचं आहे आणि तुम्हाला सुद्धा शिकायला पाहिजे, because आपल्या जीवनामध्ये पैसा हा खूप महत्वाचा आहे, ज्याला आपण मान सन्मान रिस्पेक्ट करायला पाहिजे आणि त्याबद्दलचं नॉलेज घेऊन आपल्या जीवनात आर्थिक मजबूत बनायला पाहिजे आणि आपल्या फॅमिलीला आर्थिक स्वातंत्र्य आपण मिळवून द्यायला पाहिजे, right? So thank you so much for watching this video. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care, stay happy, stay healthy, stay wealthy. कोणत्याही प्रकारचा तुमचा जर या आर्थिक नियोजनाच्या रिलेटेड प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, त्याचं उत्तर मी नक्की तुम्हाला देईल. See you in the next video. Bye.